पालकची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, तर ती हिरव्या पालेभाज्या तर खायला खूपच पौष्टिक असतात, पण त्या बऱ्याच जणांना आवडत नाही. तर अशा प्रकारे पालकची भाजी तुम्ही करून बघा, नक्की मुलं आणि सर्वजण आवडीने खातील आणि परत परत मागून घेतील अशी ही पालक मटार रेसिपी आहे. बघू शकता किती सुकी भाजी आहे आणि टिफिनला सुद्धा ही आपण देऊ शकता. खूप छान आणि चविष्ट लागते. लसूण कांदा मसाल्याची ग्रेव्ही आहे, त्यामुळे तिला आणखीनच छान चव लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात सुरुवात करूया. Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर आपण एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, खोबरं पण बारीक चिरून भाजून घेतलेलं आहे, लसूण पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला कांदा पण भाजून झालेला आहे. एक पाच ते सहा मिनिटं कांदा भाजायला लागतात. कांदा, लसूण आणि खोबरं ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, हळद घातलेली आहे, वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. त्यानंतर जिरे, मोहरी, फोडणी चांगली तडतडली की मग त्यानंतर आपण हिंग घालायचं आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर जरूर करा, व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. वाटण आपण तेलावर परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत छान असं. अशी भाजी नक्कीच तुम्ही खाली नसणार आहे. वाटणाची भाजी आपण नेहमी हिरव्या मिरचीचं वाटण करून डाळ घालून भाजी करतो, पण अशा प्रकारे ग्रेव्हीवाली काळ्या मसाल्याची भाजी तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला आवडणार. आणि रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. वाटाणे घेतलेले आहेत ते पण आपण मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे चांगले, एक दोन मिनिटं छान तेलावर परतून घ्यायचे. खूप छान वास येतोय. त्यानंतर आपण धुवून बारीक चिरून घेतलेला पालक हिरवागार घालून घ्यायचा आहे.
पालकामध्ये खूपच छान पौष्टिक गुणधर्म आहेत, त्यामुळे पालकची भाजी ही आपण जेवणामध्ये पालेभाजी तरी खायलाच पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही करून बघा, मुलं पण खातील भाजी व टिफिनला द्यायला पण सोप्या भाजी आहे. चांगले एक दोन तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे भाजी घालून. वाटणामुळे त्याला अशी वेगळीच चव येते. चवीनुसार मीठ, अगदी किंचितसं पाणी घालायचंय वाटाणे शिजण्यापुरते, एक पाच मिनिटं शिजू द्यायचंय. तयार आहे आपली काळ्या मसाल्याची वाटणातली पालक मटार भाजी. कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ बघितल्यापर्यंत धन्यवाद. भाजी बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे आणि तीही कमी वेळेत फक्त मोजून सात आठ मिनिटांमध्ये भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा, रेसिपी खूपच छान आहे. गरम गरम फुलक्याबरोबर भाकरीबरोबर खायला अतिशय चविष्ट अशी भाजी आहे. कळणार पण नाही आपण पालकची भाजी खातोय की आपण मटारची भाजी आहे. मसाल्यामुळे त्याची चव आणखीनच वेगळी लागते. त्यावर आपण चीज, पनीर किंवा बटरसुद्धा किसून घालू शकता. चीज बटरमुळे मुले तर आणखीनच आवडीने खातील भाजी, मागून मागून घेतील. बघू शकता किती छान आणि ग्रेव्ही आपली भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजे अशा छान छान रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.